पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. स्वात्मसुख 364-65 ओव्या झाल्या होत्या. चालू विषय काय आहे तर माया आहे म्हणून ब्रह्माला महत्त्व आलं आणि ब्रह्माकडं जाण्याची आपल्या ठिकाणी ओढ निर्माण झाली, श्रद्धा जागी झाली. तैसी अविद्याची तव वावो, तेथ कैचा एकानेक भावो, हा वाढविती जो निर्वाहो, ते काय निपुण ज्ञानी. आता जीव वेगळा दुसरा जीव वेगळा असं जे का म्हणलेलं पाहिलं होतं आपण, अनेक जीववाद. त्यानंतर काय की बाकीचं सगळं भेदजन्य, पण जिथं अविद्या संपली, अविद्येच्या पोटातून भेद जन्माला येतो, अविद्याच राहिली नाही म्हणजे मग त्याच्यानंतर काय झालं की सगळंच संपले. सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज, आता सगळे धर्म निघून गेले. असं जे काही पूर्णत्व झालं त्या अविद्या गेल्यानंतर काय राहिलं तिथं, तर काही राहिलं नाही. म्हणून मग एक का अनेक या गोष्टी काय झाल्या, कमी झाल्या. आता त्याच्याकरता जो केवळ जीव आणि ब्रह्माशी ऐक्य झालेला आहे त्याला कुठं राहिलं हे आणि ते, म्हणजे द्वैत कुठं राहिलं त्याला. डोळिया माझी भाऊली असे, हे म्हणे तोच प्रतिबिंबेला भासे, तेवी आपुलेनी संकल्प वशे अविद्या सृष्टी. आता जे डोळ्यातली बाहुली तीच काय करते की जे जे समोर दिसतं त्याला दाखवते, म्हणजे त्याचं प्रतिबिंब आपल्या डोळ्याच्या ठिकाणी उभं राहतं. आपल्याला माहिती आहे की कुठलीही बाह्य वस्तू पाहिली हे कधी होतं तर तिच्या वृत्तीच्या ठिकाणी तिचा आकार निर्माण होतो, मगच आपण तिला पाहिलं असं समजतो. मग हे कोण तयार करतं, ती बाहुलीच. हे जसं आहे तसं तेवी आपुलेनी संकल्प वसे अविद्या सृष्टी. तेव्हा ही सृष्टी जी निर्माण झाली ते आपल्या संकल्पातून, म्हणजे जसं ज्ञानेश्वरी 13व्या अध्यायात या सगळ्या निर्मितीला कोण कोण कारण आहे त्यात संकल्प एक दाखवला त्याने.
ऋषीभीर बहुधा गीतम यांची जेव्हा अनेक ऋषीचं जे काही बहुमत एकमेकाशी चर्चा करत असताना संकल्पापासून सृष्टी झाली, तेच आता इथं स्पष्ट करून दिलं. जैशी आपुलीची उत्तरे होती पडिसादा प्रत्युत्तरे, तेवी स्वसंकल्पाचे आधारे मायादी सृष्टी. एकंदरीत एखाद्या कड्याच्या पायथ्याला उभा राहिलो आणि आपण आवाज दिला तर प्रतिध्वनी उमटतो. आपलाच आवाज पण तिकडून काय आहे, कोणीतरी दुसऱ्याने होकार दिलाय किंवा तशीच आरोळी टोकली असं आपल्याला वाटतं. तसं हे सगळं जर काही असेल तर स्वसंकल्पाचे आधारे, मायादिकाला कुणी आधार दिला तर आपल्या संकल्पाने आधार दिला. स्वसंकल्पे अविद्या बाधू, स्वसंकल्पे मानी बद्धू, स्वसंकल्पे अनुवादू, मी मुक्त म्हणवनी. एकंदरीत संकल्प जो असतो, हे ते ते असे संकल्प उभा राहतात. मग संकल्प नुसता नाही, संकल्पाबरोबर विकल्प असतो. संकल्प विकल्पाचा खेळ चालत असतानाच अविद्या त्या ठिकाणी आहे. कारण ह्या दोन्ही भेदात्मक गोष्टी कोणाकडून निर्माण झाल्या? अविद्येकडून. म्हणून अविद्येची बाधा झाली आणि परिणाम काय झाला तर हा संकल्प आपल्याला बांधायला कारण झाला. कारण जे जे काही ह्या संकल्पातून माझेपणात आलं ते बांधायला कारण झालं. जेवढं माझं तेवढं आपल्याला काय आहे, बंधन घालणार आहे. म्हणून हे सगळे आता जो हे सगळं सोडून दिलं, एखादा काय म्हणतो, आता कशात राहिलं नाही, सगळं सोडून दिलं, सगळ्यातनं बाजूला निघालो, सगळ्यातनं बाजूला निघालो हा पण संकल्पच आहे ना. आणि हे सगळं असताना मी मुक्त झालो कसा म्हणेल? हे सगळं सोडलं पण मी सोडलं हे वागवलंय ना, त्यामुळं त्यातही त्याची बद्धताच आली. आरिसा काये प्रतिबिंबासे, परी जो पाहे तोच आभासे, तेवी आपुलेनी संकल्प वशे वसविल्या सृष्टी. आता त्यात दाखवलं की आरसा कसा आहे, त्याच्यात काय प्रतिबिंब बसू नयेत काय, जो कोणी त्याला पाहायला जाईल त्याचा तो प्रतिबिंब दाखवतो. जे जे काही त्याच्याकडं पाहण्याला आले त्यांनी त्यांनी त्या आरशाने त्याला दाखवलं. म्हणजेच आपलं स्वरूप, आपला चेहरा, आपलंच बिंब आणि त्याचा आभास करून दाखवला. हे जसं झालं तसं आपल्या संकल्पानं ही सृष्टी निर्माण झाली. मनुष्याला आताच आपली शेती, मग त्या शेतीत जे जे पिकं झाली आपल्या संकल्पाने झाली. जमीन म्हणते काय मला हे करा, तुम्ही संकल्प केले आणि तुमच्या पुढं ते झाली. म्हणजेच त्या सगळ्या संकल्पानं ह्या सगळ्या सृष्टी पुढं दिसते.
स्वसंकल्पा वाचोनी पाही जगी अविद्याची नाही, ते कल्पना निमे ठाई तै यातायात कैची. तेव्हा जर आपल्या ठिकाणची ही संकल्पना आपण काढून टाकली तर अविद्या बाजूला गेली. कल्पना हीच अविद्या आहे, म्हणजे दुसरं काही नाही. ज्याच्या ठिकाणची कल्पना मेली तो झाला मुक्त. म्हणजे आता ह्या सगळ्यामध्ये काय आहे, कल्पनेलाच त्यांनी काय केलं, बांधून टाकायचं कारण दाखवलं. ती कल्पना निमे ठाई तै यातायात कैची. आता जर संकल्पनाही संपली, कल्पनाही संपली तर मग कशाचे तुम्हाला काय आहे, तुम्ही निवांत झाला मग. म्हणून कल्पनेच्या नाशी अविद्या पडे मनाचे ग्रासी, ते अज्ञानाची निशा निरसी अविद्या भावे. एकंदरीत कल्पनेनं कुणाच्या ठिकाणी वास्तव्य केलं, मनाच्या ठिकाणी. कारण मन कोण आहे तर वाया मन हे नाव एरवी कल्पनाची सावयव, तेच कल्पना रूप आहे. आणि त्या मनाच्या ठिकाणची कल्पना म्हणजेच अविद्या एकदा संपवली, तिचा का ग्रास केला की तई अज्ञानाची निशा निरसी. आता जे अज्ञानरूपी अंधार होता, रात्र होती, ती संपून जाईल. अविद्या निरसोनी मन उरे ज्याचे ऐसे चिन्ह, जैसा चित्रीचा हुताशन दिसे परी बाधीना. आता ज्याची अविद्या संपली त्याचं मन संपलं का? तर आपण तर म्हणतो की कल्पना संपली, अविद्या संपली. कल्पना संपली तर मन पण संपलं, मग मनच राहणार नाही. राहणार नाही असं नाही, तिथं जे काही मन राहिलं ते कसं आहे तर निस्तं दिसायला आहे. त्याला उदाहरण दिलं की चित्रातला अग्नी हे तुम्हाला काय पोळणार आहे का त्याच्यावर स्वयंपाक व्हायचा आहे, तो फक्त दिसण्यापुरताच आहे. का दग्ध वस्त्राची घडी भासे परी ते अवघे कुडी, तेथ कर्माकर्माची परवडी बोलोची नये. तेव्हा जसं एकदा काय आहे कापड सगळं जळून गेलं तर त्या कापडाची घडी तशीच राहते, पण एक पदर उचलला की तुकडा, दुसरा पदर पुन्हा तुकडा, कारण ते नुसतंच घडीसारखं राहील, त्याच्या ठिकाणी काही नाही. आता त्याप्रमाणे तो जो कोणी आहे त्याच्याकडं कर्म अकर्म हे केवळ आहे म्हणायला, त्याचा त्याच्याशी जसं जळालेलं हे दोरखंड सुंब जरी दिसत असला तरी ते कशाच्या कामाचं नाही, तसेही कर्म त्या ठिकाणी दिसत असले तरी त्या कर्माचा परिणाम नाही.
बाधित दृश्याचे भान तेत मनपणे नाही मन, हे अनुभवीची खून अनुमानाने. एकंदरीत जे जे काही दृश्य समोर दिसल ते बाधित आहे. आता जसं माणसं सिनेमा बघतात, टीव्हीतले कार्यक्रम बघतात, तर ते बाधित आहेत, केवळ चित्र आहे. असं जर झालं तर त्याचे परिणाम आपल्यावर काय उठायचे नाहीत. पण त्या सगळ्या दृश्याला बघून जर आपण त्याच्यामध्ये तादात्म्य झालो तर त्या दुःखाबरोबर आपल्याला दुःख, त्या सुखाबरोबर आपल्याला सुख, हे सगळं निर्माण व्हायला बघतं. तेथ मनपणे नाही मन, पण ज्याच्या मनानं आपण पाहतोय ते सगळं मिथ्या आहे, हे बाधित आहे. असं झालं तर मनाच्या ठिकाणी काय परिणाम होत नाही. मन आपली कल्पना तिथं चालवत नाही. मग काय करतं मन? हे अनुभवीची खूण अनुमानानं हे. तेव्हा जे त्या मनाच्या ठिकाणी येतं तो अनुभव आहे. आणि जो अनुभव येतो तो अनुमानाने कसं कळेल? त्याला जे काय अनुभव आला ते अनुभव अनुभव आलाच आहे. मनाने कसं? किती एखाद्या माणसाला काहीतरी डोकं दुखतंय, पोट दुखतंय, आता मग बाकीची माणसं म्हणत असते सोसावं काय होतंय, आता ह्याचं दुखतंय ह्याला माहिती, तुमच्या सोसण्याने काय, तुम्हाला अनुमान आहे ह्याचं पोट दुखत असेल, पण हे ज्याचं दुखतंय त्याला कळतं की किती त्रास आहे तो. काष्ट अवघे जळोनी जाये, परी अग्नी काष्टाकारे राहे, काष्टचे अग्नी होये तैसे ते मन. जसं लाकूड जळाल्यानंतर त्याचा कोळसा जरी असला तरी लाकडाच्या आकाराचा तसाच दिसतो. ते सगळं लाकूड पण संपलेलं आहे, आता राहिलं आहे ते अग्नीचं अग्नी पण, तसं केवळ मन राहिलं. म्हणजे जे जे काही साधू महात्मे आहेत त्या साधू महात्म्याला मनच नसतं का? तर असतं, पण इतर सगळ्यांचं कल्पनामय मन आहे तसं त्यांचं मन तसं नाही. तर जे त्याच्यातल्या कल्पना जळून गेल्यात असं ते मन आहे. तेथ पदे पदग्रासू, मने मनाचा नाशू, अविद्येचा निराशू, अधिक अविद्यकत्वे. आता त्यात एवढंच आहे की कोणती गोष्ट परमार्थाची एका क्षणात होत नाही. आज असं आहे तर उद्या लगे पालटलं आहे, ते होत होत जातं. म्हणून कसं होतं, पदे पदग्रासू म्हणजे जसं आपण या गावाहून त्या गावाला जायचो असलो आणि पायी जात असलो तर पावला पावलानं तिकडच्या गावाचा रस्ता कमी होत येतो. जितके पाऊल आपले इकडले तितकं ते गाव आपल्याला त्या पाऊल कमी झाल्याच्या मापाने जवळ आलं. असं करत निम्मा अंतर चाललो जवळ आलं, त्याच्यापेक्षा जास्त आलो, मग पावला पावलाने आपण त्या गावापर्यंत जाऊन जसा पोचतो तसं हळूहळू हे मन या अविद्येच्या अंगातून बाजूला पडतं आणि मन एकदा त्यातनं निघालं की अविद्येचा निरास होतो. तेथ प्राणेवीन परिचार, क्रियेवीन आचार, मनेवीन विचार, विचारी विरे. आता एक आहे की जे जे काही आपल्या शरीराचे कार्य होतात त्या कार्य करायला प्राण मदत करतो आणि प्राणाच्या मदतीनं ज्या काही क्रिया होतात त्या क्रियेनं तुमचं आचरण दिसतं. आचरणातून तुमच्या ठिकाणी मनात काय विचार आहे ते दिसतं. म्हणजे मनुष्य एखादा काय येऊन बसला, हे कशासाठी आलेत कळत नाही, मग त्यांचं कुठलं तरी एखादं दुसरं वाक्य निघालं, काही बोलायला लागले, मग लक्षात येतं ह्यांचं हे काम दिसतंय म्हणून ते आपल्याजवळ आलेत. हे कधी दिसलं तर त्याच्या ठिकाणी मनातला काय विचार आहे ह्याची जाणीव झाल्यावर. अशा तऱ्हेनं मनात जे काही चाललंय ते बाहेर असलेल्या आचरणावरून स्पष्ट होतं. ते नाठविताच आठवे, विसरविता न विसरवे, जे भुलविता न भुलवे, प्रमादा मोहे. आता कधी कधी काय होतं तर मन कल्पनेत गुंततं, त्याप्रमाणे आचरण होत असतं, त्याप्रमाणे मन विचार करतं आणि मग ते जे काही विचार आहेत त्याला किती विसरायचं म्हणलं तरी ते विसरलं जात नाहीत, किंवा दुसरं हे सोडून देऊन दुसरं आठवेन म्हणलं तरी आठवलं जात नाही. त्याचा विसर होऊन त्यांनी दाखवलं की जे भुलविता न भुलवे, कारण का तर मनाने ग्रहण केलं एकदा की त्या ग्रासामध्ये सगळ्या गोष्टी त्या त्या पद्धतीनं घडत जातात. जे निजेलियाही जागे, जागलियाही निजेशी वागे, जे सर्व करुनी उगे सर्वदा असे. आता जसं कल्पनामय मन दाखवलं होतं तसं जे या कल्पनेतनं कल्पनाविरहित संकल्पविरहित मन आहे ते कसं आहे तर आता जसा एखादा झोपलेला मनुष्य असतो त्याला काही बाकीचं नसतं, त्याच्या ठिकाणी बाहेर जागृतीच नाही, जगही नाही, तसं ह्याच्या दृष्टीने झोपलेल्या माणसासारखा, आणि जेव्हा परमार्थात असतो तेव्हा जाग्या असलेल्या माणसासारखा. म्हणजे हे त्याचं काय आहे, सर्व करत जरी असला तर सर्व करून तो उगीचच असतो.
तेत शब्दे विण बोली, चरणे विण चाली, दृष्टी विण आली दर्शना शोभा. आता एकंदरीत काही गोष्टी इतक्या पूर्ण झाल्या की आता त्याचे काही आहे शब्दानं वर्णन करायचं म्हणलं तर काही नाही, कुठं चालून त्याच्यापर्यंत जाईन म्हणलं तरीसुद्धा काही नाही, किंवा तिकडं दृष्टी पाठवायचे म्हणलं तर का, तर हे सगळं इंद्रियांच्या पाठीमागं राहणारं मन असतं, मनाचंच सगळं संपलं आहे, तर मग कसं काय तिथं होईल. तव उपशमा झाला शमू, नेमाते मुकला नेमू, ठाको निठेला निष्कामू सकामेसी. एकंदरीत त्याला हे सगळं करायला उपशम करावा लागत होता, तो उपशम त्याचा शम झाला. म्हणजे मनानं उपशमाकडं जाण्यापेक्षा शमन तिथंच झालं आणि जे जे काही बाकीचं होतं ते सगळं थांबलं. आता आपल्याला काय असतं की काही करायचं झालं तर नियम टिकवावा लागतो. सकाळचं हे करा, त्याच्यानंतर ते करा, मग संध्याकाळी हे करा. आता इथं काही नियम करावा लागत नाही, सहज सगळ्या गोष्टी होऊ लागल्या. त्याच्या ठिकाणी सहजता निर्माण झाली. तिथं आता काही केलं आणि काही केलं असं नाही. ठाकोनी ठेला आणि कामू म्हणजे त्याच्या ठिकाणी काही करायचं आणि काही केलंच नाही असंही नाही. ते तर धैर्या मुकली धृती, वार्धक्या आली शांती, जे सगुणाची मूर्ती अगुणत्वा आली. एकंदरीत हे सगळं करायचं असतं परमार्थ, तेव्हा त्याच्यामागं धैर्य लागतं. धैर्याशिवाय काही साधन नीट होत नाही. मग हे धैर्य करत करत तो त्या साधनेच्या या ठिकाणी आला की आता त्याला जसं एखादं काय आहे की स्त्री आणि जवळजवळ तिचं वय 90-92 आहे, पण तरीसुद्धा अजून सौभाग्यवती, म्हणजे तिचं सौभाग्य केवढं झालं. तसं ही परमार्थातलं संपूर्ण मिळणं म्हणजे शांती, आणि ती शांतीच आता वार्धक्याला आली, म्हणजे इतकी पूर्णत्वाला झाली. जे सगुणाची मूर्ती अगुणत्वा आली, तेव्हा एकंदरीत हे सगळं करत असताना प्राप्त झालेलं जे स्थान होतं ते सगुण, पण निर्गुणाच्या ठिकाणी येऊन पोचलं. झाला दिवसाचा उगाणा, रात्री मुकली रात्रपणा, संध्याकाळची गणना बुडून गेली. तेव्हा एकंदरीत दिवस का रात्र, संध्याकाळ का काय, हे आता तिथं काही उरलं नाही, कारण काळाच्या पलीकडं त्याचं स्थान प्राप्त झालं.
फिटला वेदाचा भ्रम, लाजोनी लोपले कर्म, शिगे चढला धर्म धार्मिके विण. मग वेदाने घालून दिलेले नियम ह्या सगळ्या गोष्टी आता राहिल्या बाजूला, कारण विधी ते पाळीत म्हणायचं होतं, हे करतात तेच विधी झाली, कारण ह्यांना त्या सगळ्या बंधनातून ते आता मुक्त झालेले आहेत. म्हणजेच त्यामुळं ते करतात तो धर्म आहे. धर्म ह्यांनी पाळला का न पाळला असं नाही, ते जे वागतील तो धर्म झाला. ते मोक्षा मुक्ती झाली, बोधाची भुली गेली, साधनाची फिटली साकडी अवघी. एकंदरीत आता तिथं काय आहे की मोक्ष काय, मुक्ती काय, बोध काय, हे सगळं जे आत्तापर्यंत होतं ते सगळं साधन परिपूर्णतेला आलं. अहिंसा सामावली अंगी, समाधी साठविली सर्वांगी, धारिष्ट रंगले रंगी चैतन्याचे. हे कोणाचं चाललंय तर जे पूर्णत्वाला पोचलेले साधू आहेत त्यांच्या ठिकाणी आता या सगळ्या अगोदरच्या ज्या गोष्टीत त्या सगळ्या पूर्णतेला आल्या. आता त्यांना यमनियमामध्ये अहिंसा आहे ते सांगायचं होतं, पण आता ह्यांच्या अंगी बांधलं गेलं, याला नवीन असं त्या गोष्टी करायची काही गरज राहिली नाही. इतकं पूर्णत्व त्यांचं झालं. धारिष्टे रंगले रंगी चैतन्याचे. तेव्हा त्यांचं जे आता चाललेलं आहे, ज्या स्थितीत ते आहेत ते चैतन्याच्या रंगामध्ये रंगलेले आहेत. निद्रा निशेष गेली, जागृती नाही जाणली, स्वप्नाची मोडली समूळ वाट. दाखवलं त्यांनी. आता ह्या कुठल्या अवस्थेत गेले हे आपल्याला माहिती असणाऱ्या अवस्था म्हणजे काय आहे? जागृती, स्वप्न, सुषुप्ती. आता यांच्या ठिकाणी सुषुप्ती का म्हणजे ते झोपीतनं तर बाजूला निघालेत, मग ते झोप जर नसेल तर जागृतीत आहेत का? म्हणजे जागृतीत आहे तर बाहेरचा काही व्यवहार त्यांच्या ठिकाणी नाही. मग स्वप्न आहे का? तर झोपच नाही तर स्वप्न कसं असेल? जे तिन्ही अवस्था तिथं आता राहिलेल्या नाहीत. दवडोनी अभ्रघन, आकाश सोसिले मौन, तिये आरिसा पाहता उन्मन, बिंब प्रतिबिंब न दिसे. एकंदरीत जोपर्यंत आभाळ आलेलं होतं तोपर्यंत काय आहे, गर्जना होत होत्या, म्हणजे आकाशामध्ये आवाज येत होता. आता सगळं पावसाचं आभाळ निघून गेलं, काय झाले? दवडोनी अभ्रघन, म्हणजे सगळे ते जे काही घन स्वरूपाचं आभाळ होतं पावसाचं ते निघून गेलं. मग काय गरजल? आता जे असले ढग तर गर्जना, काहीच राहिलं नाही तर गर्जना नाही. म्हणून आकाशे सोशिले मौन, आता आकाशाच्या ठिकाणी मौन धारण झालं. तिये आरिसा पाहता उन्मन बिंब प्रतिबिंबा, तसं ज्याच्या ठिकाणी उन्मन अवस्था झाली त्यांना आरसात जे पाहायचंय त्या पाहणारा बिंब पुढं समोर दिसतंय ते प्रतिबिंब, ह्यातलं काही कल्पना तिथं राहिल्या नाहीत. तेत अभ्यास लाजिला विस्मयो वेडावला अनुभव बुडाला अवघेचे अंगी. हे सगळं अगोदर जे होतं ते करणं, पण त्या साधनेतली साध्यता इतकी एकरूप झाली की अभ्यास काही करत होता असं नाही, म्हणजे ज्याची सवय, जो नित्याप्रमाणे अभ्यासाला बसतोय, झालाय तर पूर्णतेला, पण त्या अभ्यास लाजायला लागला. म्हणलं ह्याला काय सांगावं आता आपला अभ्यास, कारण हा तर पूर्णत्वाला गेलाय. अभ्यास करणं म्हणजे काय की ती जी एक आपण धारण केलेली आहे तीच गोष्ट पुन्हा पुन्हा करणं म्हणजे अभ्यास. आता परत करायचं काही राहिलं नाही, अभ्यासालाच लाज वाटायला लागली. एखादं नवीन दिसलं तर आश्चर्य वाटतं, पण ह्याला सगळं नवीनसुद्धा सगळं ओळखीचं झालं आहे. आश्चर्यालाही त्या ठिकाणी काही कळेना. तो अनुभव जो आलेला आहे त्या अनुभवाला संपूर्ण अंग त्या अनुभवात पूर्ण झालं. आनंदो गिळाला बोधे, बोध गिळाला आनंदे, दोन्ही नाही नुसदे सुखचे नांदे. केवळ आत्तापर्यंत जर काही होत होतं तर अनुभव आला होता तो आनंदाचा. कशामुळं आला होता? तो बोधामुळं. मग बोधाने आनंदाला आणून दिलं आणि आनंदाने बोधाला खाऊन टाकलं. हे दोघं एकमेकाचे जे काही होते ते एकमेकाला त्यांनी संपवलं. आता आनंद कधी असतो? तो जो बाहेर उखळून येतो तेव्हा. मनुष्याला आनंद होतो तेव्हा त्याचं प्रतीक काय? तर तो हसतो, मोठमोठ्याने हसतो, दुसऱ्याला टाळ्या देतो किंवा मांडीवर थाप मारतो, दुसऱ्याच्या पाठीत थाप मारतो. हे आनंदाचं प्रतीक आहे. आणि हे काही नाही पण आनंद आहे, पण स्थिर आहे, त्याला सुख म्हणायचं. आता सुख कसं असतं? स्थिर आहे. त्या सुखाच्या ठिकाणी कोणत्याच प्रकारचे लक्षण स्पष्ट होत नाहीत. तेव्हा सुख ऐसे म्हणते, सुखा वेगळे नुरेची तेथे, या लागी सुखपणाते सुख सुखत्वे विसरे. एकंदरीत तो त्या सुखाच्या ठिकाणी इतका एकरूप झाला की आपण कसं नेहमी म्हणतो की सुखरूप आहे, पण हे सांगता सुखरूप नाही, सुखी. सुखी म्हणजे सुखन ते एक आहे, अशी त्याची ठिकाण झाल्यामुळं सुखसुखत्वा विसरे, सुखच आपण सुख आहे ह्याचा विसर पडला, इतकी स्थिती तिथं स्थिर झालेली आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.